आज काय बनवणार आहेस मानस?
आज आपण चोको लावा केक बनवूया. त्याच्यासाठी आम्हाला पाहिजे बटर, एक वाटी दूध, 2 डेअरी मिल्क, एक ओरिओचा पुडा.
ओके, आणि मग आता काय करायचं आपण?
पहिला बिस्किटाचे तुकडे करून घेऊयात. खोलून मग असं खोलून घ्यायचं आणि ह्या एक मोठ्या बाउलात सगळं टाकून द्यायचं.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर ह्याचं आहे हे असं चिरून चिरून
बिस्किटांचे तुकडे करून घेऊया.
हा बिस्किटांचे तुकडे करून घ्यायचे.
हां, घे ना मग.
काय
असे तुकडे कर हाताने.
नाही,
झाले का तुकडे करून?
हा झाले.
आता काय करायचं?
आता मिक्सरला लावून घ्यायचं. आता मी हे मिक्सरचं भांड घेतोय. आता हे मी सगळं ह्याच्यात वतणार.
हां, ओत.
अरे मोठं पडलंय.
ठीक आहे, असू दे.
आता हे सगळं वतून घेतलं.
आता हे काय करू?
आता ह्याचं झाकण घ्यायचं, असं बंद करायचं, नंतर मिक्सरला लावून घ्यायचं.
ओके, मग मिक्सरला लावशील का तू?
हा लावीन. मम्मी मला पावडर बनवून दे.
ओके.
चांगलं आता.
सांडलास? ठीक आहे, ठीक आहे, असू दे.
इकडे सांगलं.
टाक त्याच्यामध्ये, हे ओतून घे.
तर आता हे सगळं आपण आता ह्याच्यात टाकायचं. मम्मा तू मला दूध टाकून दे ना.
हां, मी दूध टाकते हळूहळू, तू मिक्स कर. ओके, हे घे. टाकू? किती टाकायचं आहे?
थोडंसंच,
तसं नको करू, तसं नको करू, असं कर.
अजून थोडं टाक, अजून थोडं टाक.
बस का?
हा बस.
Mix mix mix.
मिक्स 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 बोल ना.
मिक्स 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 झालं हे.
झालं का? आता काय करायचं?
आता
हां, हे काय टाकतोयस मानस?
हे बेकिंग सोडा आहे.
हां, ओके, टाक.
चला आपण आता हे टाकूया.
परत मिक्स करायचं ना? तसं नाही, एका हाताने बॉलला पकड हां, आणि एका हाताने मिक्स कर. हे बघ असं. ठीक आहे, तू बॉलला पकड, मी व्यवस्थित करते एकदा. झालेलं आहे ना आपलं? आता काय करायचं?
आता आप्पेचा पॅन घ्यायचा.
ओके.
मम्मा, आता हे मी कॅडबरीचे छोटे छोटे तुकडे करून घेतो.
ओके, करून घे.
मम्मा, मी एक खाऊन बघू का प्लीज?
ओके, खाऊन बघ.
एकदम टेस्टी आहे.
झालं का?
हां, झालं.
हात बाजूला घे, दाखव. हात बाजूला कर.
हे बघ, थांब. हे बघ मम्मा, आता तू ना गॅस चालू करून देशील का?
हो, देते. आता इकडे ठेवलाय आम्ही अप्पमचा तवा आणि आता मी बाबूला गॅस चालू करून देते. आता पॅनला गरम होऊ द्यायचं आहे ना?
हां,
आणि मग काय करायचं?
ते सगळं आपण ते बनवलंय ते आता टाकायचं.
तुला टाकता येईल का की मी टाकून देऊ?
हा, येईल. मी टाकतो, मला पण येतं.
आता आपला पॅन रेडी आहे.
आता आपण बटर लावून घेऊया.
लाव. गरम आहे हा, सावकाश लाव.
हा,
एवढं नाही लावायचं, थोडं थोडंच टाकायचं.
अच्छा, दे मला, दे मला आता.
सांडू नको,
हा,
स्लोली टाक. हा, आता गरम झालंय ना, आता आपलं बॅटर पण तयार आहे.
तर आता हे एक चम्मच घ्यायचा.
मी टाकते हा, तू बघ. आता आपल्याला हाफ करून घ्यायचं.
अच्छा, दे
नको थांब, मी करते.
ठीक आहे.
चटका लागेल.
हा, चटका लागतो. त्याच्यानंतर हे आता आपण कॅडबरी हे तोडून घेतल्यात. आता त्याच्यावरती ठेवायचं.
त्याच्यावर ठेव एक एक. आता आपण परत कव्हर करायचं त्याला.
हा, अजून एक आणू जाऊ?
नको थांब, तयार करूया आपण पहिले, तेवढेच होऊ देत. झाकण ठेवूया त्याच्यावर.
ठीक आहे मम्मी.
ओके, आता ह्याला 5 मिनिटं
शिजायला द्यायचं.
ओके,
5 मिनिट कधी होतात? मम्मा, तू एकदा बघ, उघडून बघ ना कसं झालंय.
बघूया. नाही, अजून नाही झालंय ते, अजून पूर्ण वरती कोरडं नाही झालं ना.
अच्छा.
हां, राहू दे अजून थोडा वेळ. तुला किती घाई आहे रे? होत आलंय, पण अजून 1 मिनिटं राहू दे.
अच्छा, ठीक आहे. मम्मी, एकदा बघून घे.
<clears throat> झालेलं आहे आता. आता आपण काय करायचंय, आपण त्याला पलटी मारून घेऊया.
ओ
तू जरा साईडला हो ना. वाव, मस्त.
वाव, मस्त झालंय.
हे आपलं रेडी झालेले आहेत केक. तर आपण इकडे काढून घेऊया. हा, हे बघा, आता आपण हे काढून घेतले. कसे दिसत आहेत रे?
मस्त दिसतात, एकदम चॉकलेटी दिसतात.
हो, आता आपण ना याला थंड करूया. ओके.
मग मी हे खायला घेऊ का?
हो, घे ना.
गरम आहे.
<laughs> गरम आहे.
गरम आहे, पण खूप टेस्टी झालंय. मला हे आवडलं.